रामकृष्ण परमहंस सहकारी गृहनिर्माण सोसायटीमध्ये प्लास्टिक जागृती चळवळ अंतर्गत डॉक्टर माधवी पटवर्धन यांचे प्रबोधन संपन्न. पृथ्वी झिरो वेस्ट फाउंडेशन व निसर्ग संवाद यांच्या वतीने गेल्या कित्येक दिवसातून चालू असलेल्या प्लास्टिक जागृती चळवळीअंतर्गत डॉक्टर माधवी दिलीप पटवर्धन यांचे प्रबोधन रामकृष्ण परमहंस गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित, सांगली, 100 फुटी रोड या ठिकाणी संपन्न झाले. रामकृष्ण परमहंस सहकारी गृहनिर्माण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी उपस्थित सभासदांना डॉक्टर सौ माधवी पटवर्धन यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना प्लास्टिक आपल्या शरीराला कसे घातक आहे व आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती डॉक्टर माधवी पटवर्धन यांनी दिली. यावेळी रामकृष्ण परमहंस सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन किरण पाटील यांनी डॉक्टर माधवी पटवर्धन यांचे स्वागत केले. प्रबोधनानंतर आम्हीही या प्लास्टिक जनजागृती चळवळीमध्ये सहभागी होऊ असे उपस्थित सभासदांनी आश्वासन दिले.
प्लास्टिकचा कचरा पडलेला आहे, कारण सगळं तो जातो तो तिथे टाकून देतो. तर इतके घाण झालेले आहेत आपले हे सगळे. केदारनाथ, तिथे अगदी भक्तिभावाने लोक इतकं लांब लांब जातात, पण ते पण किती कळकट घाण झालंय. गोवा बघा, गोवा सगळ्या इतकं म्हणजे ही ती इतकी सगळी निसर्गरम्य ठिकाणं आहेत, पण त्यांची काय परिस्थिती आहे बघा. काही नदीत पाणीच दिसत नाही, इतकं तिथे घाण आहे. आणि हे सगळी खरी चित्र आहेत, म्हणजे हे काय काल्पनिक नाही आहे. हे पण आपण बघ, मला परवा एक दिसला फोटो आला होता, तर त्याच्यावर एक त्यांनी बांबूची दिली होती, पण सुरी नाही घेतली तरी चालते ना, त्यांना म्हणायचं नको आम्हाला सुरी नको. नंतर हे कसे दुधाची पिशवी कापायची ते दाखवले, हे असं कापायचे नाही, अशी स्ट्रेट कापायची. नंतर हे जे सिल्वर फॉईल म्हणून येतं ते असं जर हे केलं आणि.